आषाढ महिन्यात देवींची पूजा करणे ही एक सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आषाढ महिना पेरणीचा आणि पिकांच्या वाढीचा काळ असतो. देवीला नैवेद्य दाखवून चांगला पाऊस आणि पिकांची चांगली वाढ व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. सोलापूर शहरात अनेक ठिकाणी सर्व देवींची मनोभावे पूजा करून देवीला नैवेद्य दाखवला जातो. देवीला नैवेद्य दाखवून तिची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, अशी पूर्वी कालापासून रूढी परंपरा चालत आलेली आहे. सोलापुरातील जुना विडी घरकुल परिसरातील श्री पोषम्मा देवस्थानात यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने पोषम्मा सण साजरा करण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी श्री पोषम्मा तल्लीचे दर्शन घेतले. आषाढ मासात पौर्णिमापासून ते अमावस्यापर्यंतच्या पंधरवड्यात हा पोषम्मा सण साजरा केला जातो. विडी घरकुल परिसरात या 15 दिवसात बुधवार, रविवार या सुट्टीच्या दिवशी तसेच आपल्या सोयीनुसार मंगळवारी व शुक्रवारी भक्तगण देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आले होते. त्यामुळे देवस्थानच्या परिसरात जत्रेचे चित्र पाहायला मिळाले. दर्शन अधिक सुलभतेने होण्यासाठी शिस्तीने धर्मदर्शन व स्पेशल दर्शनची सोय करण्यात आली. पावसाळा असून देखील मंदिर परिसरात स्वच्छता दिसून आली आणि मंदिर व्यवस्थापन देखील कौतुकास्पद होते. या दिवसात श्रीदेवीस विविध रूपे साकारून सुंदररित्या सजवले होते. यामध्ये तिरुपती बालाजी अवतार, यल्लमा देवी अवतार, पुठ्ठला यल्लमा अवतार, शिरलू तल्ली अवतार, यल्लमा मंडपात बसलेली पोषम्मा अवतार, सौंदती अवतार, शिवपार्वती अवतार, वेही कन्ननुला पोषम्मा अवतार आणि अन्नपूर्णा देवी अवतार असे विविध रूपाने देवीला सजवण्यात आले. शेवटच्या बुधवारी हजारो महिलांच्या उपस्थितीत अतिशय भव्य दिव्य जलकलश मिरवणूक घरकुल परिसरातून काढण्यात आली. मंदिरातील रोजचे सर्व धार्मिक विधी छोटू मातगुंडी व विनायक कारमपुरी पंतुलू यांनी पार पाडले. शेवटच्या दिवशी सुमारे 4000 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री पोषम्मा देवस्थान अध्यक्ष मलेशम भंडारी, उपाध्यक्ष किरण कैरमकोंडा, सेक्रेटरी श्रीनिवास नक्का, सहसेक्रेटरी विनायक श्रीगांधी, खजिनदार श्रीनिवास मुलंकल, मिरवणूक प्रमुख मारुती नल्ला तसेच मंदिर समितीतील ज्येष्ठ रामुलू इंजामुरी, राजेंद्र गुल्लापल्ली, अंबना देशेट्टी व माजी नगरसेवक विठ्ठल कोटा यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. श्रीनिवास दंडी, श्रीनिवास मुर्तनपल्ली व इतर महिला सेवेकरी यांचे सहकार्य लाभले.